नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीतील वैदिक संस्कृती या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पाठातील आशयाचा विचार करून उत्तरे लिहा. त्यातील एक, वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया, आणि याचं उत्तर आहे लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी अशा काही विद्वान स्त्रियांचे उल्लेख वैदिक साहित्यात आढळतात. 2. वेदकालीन मनोरंजनाची साधने. याचं उत्तर आहे गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार ही वेदकालीन मनोरंजनाची साधने होती. 3. वेदकालीन चार आश्रम, ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम हे चार वेदकालीन आश्रम आहेत. प्रश्न 2, चूक की बरोबर ओळखा. त्यातील एक, यज्ञात म्हटले जाणारे मंत्र ऋग्वेद, चूक. 2. अथर्व ऋषींचे नाव दिलेला वेद अथर्ववेद, बरोबर. यज्ञविधींच्या वेळी मंत्रगायन करण्यास मार्गदर्शन करणारा वेद सामवेद, बरोबर. प्रश्न 3, एका शब्दात उत्तरे लिहा. त्यातील एक, वैदिक वाङ्मयाची भाषा आणि याचं उत्तर आहे संस्कृत. 2. विद म्हणजे, याचं उत्तर आहे जाणणे. 3. गोधूम म्हणजे, याचं उत्तर आहे गहू. 4. घराचा प्रमुख म्हणजे गृहपती. 5. श्रेणीच्या प्रमुखाला म्हणत, याचं उत्तर आहे श्रेष्ठी. प्रश्न 4, नावे लिहा. त्यातील एक, तुम्हास माहीत असलेली वाद्य. याचं उत्तर आहे तबला, तुतारी, संतूर, सुरपेटी, लेझीम, झांज, हलगी. प्रश्न 2, सध्याच्या काळातील स्त्रियांचे किमान 2 दागिने आणि याचं उत्तर आहे पाटल्या, नेकलेस, झुमका, राणीहार, ठुशी, मोहनमाळ, लक्ष्मीहार. 3. सध्याची मनोरंजनाची साधने. याचं उत्तर आहे TV, mobile, tab, laptop, संगणक ही सध्याची मनोरंजनाची साधने आहेत. प्रश्न 5, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होता? याचं उत्तर आहे वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा समावेश होता. त्यांपासून ते विविध पदार्थ बनवत असत. दूध, दही, लोणी, मध हे त्यांच्या आवडीचे होते. उडीद, मसूर, तीळ तसेच मांस या पदार्थांचाही त्यांच्या आहारात समावेश होता.
2 नंबरचा प्रश्न आहे, वेदकाळात गायीची विशेष काळजी का घेतली जाई? याचं उत्तर आहे, गायीचा विनिमयासाठी उपयोग केला जाई, त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. इतरांनी गायी चोरून नेऊ नयेत म्हणून विशेष काळजी घेतली जाई. प्रश्न 3, संन्यासाश्रमात मनुष्याने कसे वागावे अशी अपेक्षा होती? याचं उत्तर आहे, संन्यासाश्रमात मनुष्याने सर्व नात्यांचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजावून घेण्यासाठी जगावे, फार काळ एका ठिकाणी राहू नये अशी अपेक्षा होती.